परळी नगरीत आल्यानंतर परळी वैजनाथला मी जाऊन आले दर्शनासाठी. मला जरा याला उशीर झाला तर यांनी लगेच हायजॅक केला कार्यक्रम, बरोबर नाही? कोण होस्ट पाहिजे तुम्हाला? नाही नाही, एवढं प्रेमाने बोलताय, thank you so much. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार, माननीय साहेबांना नम्रतापूर्वक नमस्कार. आज मी असं ठरवलं की परळीत आपण पहिल्यांदा आलोय, आपण पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्य जत्रा परळी लोकांबरोबर तुमच्या बरोबर बसून बघूया. त्यामुळे आज मी इथे तुमच्यासारखीच प्रेक्षक म्हणून आली आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटायला आली आहे. त्यामुळे महेश सर, तुम्ही खूप छान अँकरिंग करताय, आज तुम्हीच करा.
Thank you.
आज मला कार्यक्रम बघण्याचा आनंद मिळू दे आणि म्हणूनच मी आता इथे बसून तुमच्या बरोबर हा कार्यक्रम बघणार आहे. काय
पण तुम्ही इथे आलात, पुन्हा सगळ्यांकडून तुमचं धन्यवाद. आणि समोर बसून कार्यक्रम बघण्याचा तुमचं जे स्वप्न होतं ते आज पुरं होत आहे.
yes
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
yes thank you so much सगळ्यांना. मी एवढंच म्हणेन की आपण सगळे, एकतर तुम्ही सगळेजण खूपच भाग्यवान आणि नशीबवान आहात. तुम्ही परळी नगरीत राहता, रोज तुम्हाला महादेवाचं दर्शन होतं, क्या बात है. मला इथे येऊन असं झालं की किती लकी माणसं आहात तुम्ही. आम्हा मुंबईकरांना काही सोय नाही बघा. इथे येऊन खूप बरं वाटलं. एक तर महादेवाचं दर्शन झालं इथे. मला जेव्हा विचारलं आमिर दादांनी हास्य जत्रेच्या शूटवर तू येणार का, म्हणलं परळी वैजनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंग, हा म्हणलं ते ते हां हां येणार, नक्की येणार, असं झालं मला. सो आयुष्यात पहिल्यांदा मी इथे आले आणि तुम्हा सगळ्यांना भेटू शकले. मुंडे साहेबांचं एवढं छान आयोजन बघू शकले. आई शपथ सांगते, पुण्या मुंबईपेक्षा जास्त भारी आयोजन केलंय बरं का. मला वाटतं की मुंडे साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. काय असा नेता, चांगल्या दिलाचा नेता मिळणं फार गरजेचं असतं आणि तुम्हाला मिळालंय. तुम्ही सर्वस्वी खूप नशीबवान आहात.
आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतात बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी, हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन PrajaktaMali, हा PrajaktaMali सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात.
त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा.
झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांचेच लाडके साहेब मंचावर येत आहेत. धनंजयजी मुंडे साहेब इथे मंचावर येत आहेत. जोरदार टाळीन त्यांचं स्वागत करूया. जोरदार आपल्या नेत्यासाठी हात उंच करून, आमच्यासाठी नाही वाजवलं तरी चालेल, पण दादांवरचा प्रेम तुम्ही हात उंच करून व्यक्त केलं पाहिजे.
मंत्री माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांच्या शुभ हस्ते अभिनेत्री PrajaktaMali यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे. साहेबांच्या शुभ हस्ते निवेदक अभिनेत्री PrajaktaMali यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सन्माननीय अभिनेत्री PrajaktaMali यांना विनंती आहे, सत्काराचा स्वीकार करावा.